नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लिव्ह इन रिलेशनशिप हा विषय आता काही नवीन नाहीये. मराठी सिनेमा इंडस्ट्रीतील अनेक कपल लिव्ह इन मध्ये राहून त्यांनी नंतर लग्नगाठ बांधली. असंच एक सेलिब्रिटी कपल म्हणजे सारेगमप लिटल चॅम्प फेम लोकप्रिय गायक रोहित राऊत आणि गायिका जुईली जोगळेकर. रोहित राऊत आणि जुईली हे सोशल मीडियावर अनेकदा चर्चेत असतात. त्यांच्या गाण्यासोबतच त्यांच्या केमिस्ट्रीचीही चर्चा होताना दिसते. रोहित आणि जुईली यांच्या लग्नाला आता 3 वर्षे झाली असली तरी त्यांची लव्ह स्टोरी नेहमीच चर्चेचा विषय ठरते. आता नुकत्याच एका मुलाखतीमध्ये त्यांनी लग्नाच्या 3 वर्षानंतर मोठा खुलासा केला आहे, ज्यामुळे प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. रोहित म्हणाला की त्यांचा लिव्ह इन मध्ये राहण्याचा निर्णय हा सहज म्हणून घेतला नव्हता, त्यामागचं प्रॅक्टिकल कारण होतं. लिव्ह इन मध्ये राहणे ही आमची त्यावेळची गरज होती, असं रोहित म्हणाला. लिव्ह इन मध्ये राहण्याचा निर्णय घेतला कारण आमच्या दोघांकडेही त्यावेळी पुरेसे पैसे नव्हते. कोरोना लॉकडाऊनच्या आधी 8 महिन्यांपूर्वी मी इंडियन आयडलमध्ये होतो, त्यामुळे त्या काळात काही रेकॉर्डिंगही झालं नव्हतं, त्यामुळे त्या काळात पैसेच नव्हते. यावेळी जुईली देखील भाड्याच्या घरात राहत होती. मी पण 6 महिन्यांनी आम्ही घरच्यांना सांगितलं की इतका खर्च करणं आता शक्य नाहीये. माझ्या बाबांना सांगितलं, तसंच जुईलीच्याही घरी हेच सांगितलं. पुढं संसार व्यवस्थित करायचा असेल तर पैसे कमवायलाच पाहिजे. पैसे आता माझ्याकडेही नाहीत आणि तिच्याकडेही देखील नाही. आम्ही त्यांना बऱ्याच विनवण्या केल्या, असं रोहितनं सांगितलं. रोहितच्या या खुलासानंतर त्याच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला. दरम्यान सध्या रोहित राऊत आणि जुईली त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात आनंदी आहेत. नुकतंच रोहितने I pop star 2025चा किताबही पटकावला असून जुईलीनं सोशल मीडियावर त्याच्या संघर्षाबद्दल एक भावनिक पोस्टही लिहिली होती. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.